राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिकांसाठी मतदानाला सकाळपासून जोरात सुरुवात झाली आहे. तब्बल नऊ वर्ष रखडलेल्या महानगरपालिकांच्या निवडणुका आत्ता होत असल्यानं प्रचाराचा सुद्धा मोठा धुरळा राज्यभरात पाहायला मिळाला. पण आज मतदानाच्या दिवशीच दुबार मतदानाचे होणारे आरोप, पैसे वाटल्याचे आरोप तसेच बोटावरची शाई ही पुसली जात असल्याने एकंदरीतच निवडणूक आयोगाच्या कारभारावरती सगळ्याच पक्षांकडून प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. पण आज नेमकं कुठे काय काय घडतंय याचे अपडेट्स आपण घेतच राहू. पण या सगळ्यात सगळीकडे मतदान नेमकं कसं सुरू आहे, कुठे मतदान जोरात होतंय, कुठं ते कमी होतंय, मुंबईमध्ये मतदानाचा टक्का वाढतोय का, ठाकरेंच्या Bhagwa Guard सोबत काय घडतंय, लोक घराबाहेर कशी पडतायत, सगळी माहिती समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सकाळी साडेसात पासूनच मतदानाला सुरुवात झालेली असून साडेनऊ वाजेपर्यंतच्या मतदानाच्या आकडेवारीनुसार एकोणतीस महानगरपालिकांमध्ये पहिल्या दोन तासात सात पॉईंट शून्य तीन टक्के इतकं मतदान पार पडलंय. यामध्ये मुंबई महानगरपालिकेसाठी साडेनऊ पर्यंत सहा पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के मतदान झालं. ठाण्यामध्ये ते आठ टक्के, भिवंडीमध्ये सहा पॉईंट तेवीस टक्के, वसई विरारमध्ये आठ पॉईंट एकोणपन्नास टक्के, मीरा भाईंदरमध्ये सात पॉईंट त्र्याहत्तर टक्के इतकं मतदान झालंय. पनवेल महानगरपालिका निवडणुकीसाठी साडेनऊ पर्यंत आठ टक्के मतदान झालेलं. मराठवाड्याच्या बाबतीत बोलायचं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये साडेनऊ पर्यंत सात पॉईंट ऐंशी टक्के मतदान झालंय. परभणीत ते नऊ पॉईंट दहा टक्के, लातूरात सात पॉईंट शून्य नऊ टक्के, जालन्यात आठ पॉईंट चोवीस टक्के, नांदेडमध्ये सात पॉईंट सोळा टक्के इतकं मराठवाड्यात मतदान झालंय. आता पश्चिम महाराष्ट्राकडे येऊया. तिथले आकडे बघायचे तर पुण्यात पहिल्या दोन तासात फक्त पाच पॉईंट पाच टक्के इतकंच मतदान झालेलं. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसाठीचं मतदान सहा पॉईंट छप्पन्न टक्के इतकं होतं. कोल्हापुरात ते सात पॉईंट पंचवीस टक्के, सोलापुरात सहा पॉईंट शहाऐंशी, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेत सहा पॉईंट पंचेचाळीस इतकं मतदान पार पडले. एकोणतीस महानगरपालिकांमध्ये पहिल्या दोन तासात सगळ्यात जास्त मतदान हे उत्तर महाराष्ट्रात असलेल्या मालेगावमध्ये पार पडलं. मालेगावमध्ये अकरा पॉईंट शून्य नऊ टक्के मतदान, नाशिकमध्ये साडेनऊ पर्यंत सहा पॉईंट एक्कावन्न टक्के, अहिल्यानगरला आठ पॉईंट चौदा टक्के, धुळ्यात पाच पॉईंट एक्कावन्न, जळगावात पाच पॉईंट पाच. तर या संदर्भात विदर्भातली आकडेवारी आपण बघितली तर नागपुरात सात टक्के, चंद्रपूरमध्ये सहा पॉईंट सेहेचाळीस, अमरावतीत सहा पॉईंट सहा आणि अकोल्यात सहा पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के इतकं मतदान पार पडले. पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजे पहिल्या दोन तासांमध्ये मालेगावमध्ये महाराष्ट्रात सर्वाधिक मतदान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. यानंतर साडे अकरा वाजेपर्यंत जी काही आकडेवारी समोर आली आहे त्यामध्ये मुंबई, मालेगाव आणि परभणीमध्ये चांगल्या प्रकारे मतदान झालेलं पाहायला मिळालंय. मुंबई महानगरपालिकेत सतरा पॉईंट अठ्ठावीस टक्के, नवी मुंबई महानगरपालिकेत एकोणीस टक्के इतकं मतदान झालंय. भिवंडीमध्ये ते पंधरा पॉईंट सदोतीस टक्के झालंय, तर पनवेलमध्ये सतरा टक्के इतकं मतदान झालंय. आता या सगळ्यामध्ये मराठवाड्यातील परभणीमध्ये साडे अकरा वाजेपर्यंत सगळ्यात जास्त मतदान पार पडल्याचं पाहायला मिळालं. परभणी तब्बल सव्वीस पॉईंट चाळीस टक्के इतकं मतदान साडे अकरा पर्यंत झालेलं.
छत्रपती संभाजीनगरमध्ये ते सोळा टक्के, जालन्यात वीस पॉईंट तेरा टक्के आणि नांदेडमध्ये सतरा पॉईंट चौदा टक्के इतकं मतदान झालं. पश्चिम महाराष्ट्राबाबतीत बोलायचं तर पुण्यामध्ये मतदानात थोडी वाढ होत ते बारा पॉईंट पन्नास टक्क्यांवर पोहोचलं. पिंपरी चिंचवडमध्ये सोळा पॉईंट तीन टक्के, कोल्हापुरात बावीस पॉईंट पंचेचाळीस टक्के आणि इचलकरंजीत अठरा पॉईंट सत्तावन्न टक्के इतकं मतदान झालं. तर सांगली मिरज कुपवाडमध्ये सतरा पॉईंट दोन टक्के इतकं मतदान महानगरपालिकेसाठी पार पडले. उत्तर महाराष्ट्राचा विचार केला तर नाशकात चौदा पॉईंट एकतीस टक्के, अहिल्यानगरमध्ये वीस पॉईंट सोळा टक्के, जळगावात तेरा पॉईंट एकोणचाळीस टक्के, धुळ्यामध्ये चौदा पॉईंट तेवीस टक्के आणि मालेगावमध्ये तेवीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के इतकं मतदान झालं. विदर्भात नागपुरात बारा टक्के, अमरावतीत सतरा पॉईंट शून्य दोन टक्के आणि अकोल्यात सतरा पॉईंट पंचवीस टक्के इतकं मतदान पार पडले. याच दरम्यान राज्यभरात बऱ्याच मतदान केंद्रांवरती गोंधळाची परिस्थिती पाहायला मिळाली. बोरिवलीमध्ये Bhagwa Guard आणि भाजप आमदार तसेच पोलिसांची बाचाबाची झाली आणि भगवा गार्डला या ठिकाणी ताब्यात घेतल्याची सुद्धा माहिती आहे. पोलिसांनी भगवा गार्डच्या पदाधिकाऱ्यांना शंभर मीटरच्या बाहेर राहायला सांगितल्याने गोंधळ झाल्याची माहिती मिळाली. ठाकरेंच्या मामूगिरीला परास्त करा, हिंदूंच्या परिसरातच भगवे गार्ड फिरतायत, ठाकरेंची नीती नाही नियत कळाली आहे. मुस्लिम बहुल भागामध्ये भगवे गार्ड का नाहीत असा प्रश्न भाजपचे मुंबई अध्यक्ष amit satam यांनी उपस्थित केला. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या सगळ्या संदर्भात प्रतिक्रिया दिली की ठाकरे बंधूंनी जी Bhagwa Guard ब्रिगेड तयार केली आहे ती मुंबईतील मालवणी आणि काही भागात दिसत नाही. मला एवढंच विचारायचं आहे, त्यांना सिलेक्टिव्ह दहशत निर्माण करायची आहे का? पण मुंबईत कुणीही दहशत निर्माण करू शकत नाही. दहशत निर्माण करण्याची यांची क्षमताच राहिली नाही. कोणी दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर पोलीस त्यांना ठोकून काढतील असा इशारा सुद्धा या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांना दिला. दरम्यान बोगस मतदार शोधत असताना बोरिवलीच्या वॉर्ड क्रमांक दहा मध्ये पोलिसांनी भगवा गार्डला ताब्यात घेतलं, त्यामुळे मोठा गोंधळ सुद्धा पाहायला मिळाला. इकडे उद्धव ठाकरेंनी सुद्धा या सगळ्या संदर्भात आता पत्रकार परिषद घेत निवडणूक आयोगावरती गंभीर आरोप केलेले आहेत. मतदान केंद्राबाहेर भाजपच्या उमेदवाराच्या नावाने पाट्या ठेवल्या जात आहेत, असे प्रकार कधीच झाले नव्हते. नेमका आयोग कसले पगार घेतोय? खरंच मतदान आणि मतमोजणीचा दिवस हे वेगळे असतात, पण मला आज असं समजलं की टपाली मतदानाच्या पेट्या या स्ट्रॉंग रूम मधनं बाहेर काढणार आहेत. हे कसं शक्य आहे? हा तर लोकशाहीचा खून करण्याचा प्रकार आहे. काहीही करून त्यांना सत्ता काबीज करायची आहे. यामध्ये दुबार नाव आहेत, तिथं आयोग हमीपत्र घेणार होतं, त्याचं काय झालं? यात बीएमसी आयुक्त असतील किंवा आयोगाचे आयुक्त असतील तरी सुद्धा त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे अशी मागणी उद्धव ठाकरेंनी केली आहे. आता राज्यभरात जिथे काही गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली आहे त्यामध्ये नाशिकच्या देवळालीमध्ये पैसे वाटतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्या व्यक्तीला स्थानिक लोकांनी मारहाण केल्याची माहिती समोर आली, त्यानंतर पोलिसांनी त्याला अटक केली आहे. नाशिकच्या मालेगावमध्ये एका मतदान केंद्राच्या बाजूच्या घरात आठशे पेक्षा जास्त मतदान कार्ड आढळून आलेले आहेत. मिळालेली कार्ड हे बोगस असल्याची शक्यता वर्तवली जाते. तर पिंपरी चिंचवडमध्ये निलेश डोके नावाच्या व्यक्तीने केंद्रात मतदान करताना व्हिडिओ काढला. हा निलेश डोके एका महिला उमेदवाराचा पती आहे. यावरती पालिका आयुक्त श्रावण हर्डीकर यांनी दखल घेत इलेक्शन कमिशनकडनं गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत. याशिवाय पुण्यामध्ये रुपाली चाकणकर यांनी प्रभाग क्रमांक चौतीस मध्ये मतदान केंद्रावरती जात त्या ठिकाणी शाई पुसली जात असल्यावरनं अधिकाऱ्यांना जाब विचारला आणि भाजपवरती गंभीर आरोप केलेत.
शिवाय त्यांनी या संदर्भात निवडणूक आयोगाकडे तक्रार सुद्धा केली आहे. तिकडे विदर्भातल्या नागपूरमध्ये फुटाळा परिसरात ईव्हीएम मधील तांत्रिक त्रुटीने नाट्यमय वळण घेतलं. मी चौथं बटन दाबल्यानंतर लाईट लागलेली नाही अशी तक्रार काही मतदार करत होते, त्यामुळे काहीसा गोंधळ उडाला होता. मात्र काही वेळातच ही अडचण दूर करण्यात आली. तर नागपूर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक पस्तीस मधील मतदान केंद्र क्रमांक पंचवीस दशरथ पाटील वाचनालय इथं मतदान यंत्रणांच्या मांडणीमध्ये गोंधळ झाल्याचं निदर्शनास आलं. निवडणुकीच्या नियमांनुसार मतदान यंत्रे ही अ ब क ड या क्रमाने लावणं आवश्यक असताना तिथं ड क ब अ अशा उलट क्रमाने यंत्रे लावण्यात आल्याचा प्रकार समोर आला. नागपूरच्या प्रभाग तेवीस मध्ये सतनामी नगरमध्ये मतदान केंद्रातल्या गर्दीवरनं भाजप आणि काँग्रेस कार्यकर्त्यात तणाव आणि बाचाबाची झाली. अखेर भाजप उमेदवार बाल्या बोरकर यांनी कार्यकर्त्यांना शांत केलं. तर सोलापुरातील प्रभाग चार मधील ईव्हीएम मशीन ही तासभर बंद होती, त्यामुळे मतदारांची रांग वाढायला लागली. त्यामुळे भाजप उमेदवार अनंत जाधव यांनी मतदानासाठी एक तास वाढवून देण्याची मागणी केली. तर नाशिकच्या प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये धनुष्यबाणासमोरचं बटन दाबल्यानंतर भाजप उमेदवाराच्या नावासमोरील लाईट लागत असल्याचा आरोप एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या काही कार्यकर्त्यांनी केला. याबाबत निवडणूक अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार सुद्धा करण्यात आली आहे. एकंदरीतच आज मतदानाच्या दिवशी अनेक ठिकाणी गोंधळाचं, राड्यांचं वातावरण पाहायला मिळतंय. आतापर्यंत जी काही आकडेवारी समोर आली आहे त्यानुसार मालेगाव असेल, मुंबई असेल किंवा परभणी आणि कोल्हापुरात चांगल्या पद्धतीनं मतदान जे आहे ते बाहेर पडत असल्याचं दिसून आलंय. आता यानंतरच्या पुढच्या टप्प्यात जी काही आकडेवारी समोर येईल त्याच्यावरती ठरेल की नेमके मतदार किती प्रमाणात बाहेर पडतायत, कुठल्या महानगरपालिकेसाठी जास्तीचं मतदान होतंय. या संदर्भातले सगळे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. या सगळ्या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया लिहून नक्की कळवा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.